उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा घेऊन आलो आहोत आत्मा मालिक बालसंस्कार शिबिर दोन हजार चोवीस कालावधी एकवीस एप्रिल ते अकरा मे कोपरगाव तालुक्यातील डाऊज खुर्द शिवारात महामार्गानजीक असलेल्या नाल्यात साचलेल्या पाण्यात एक अज्ञात मासा मृतदेह हो, अढून आल्यानं तालुक्यात एकच खळब उडाली आहे सदरचे सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील डाऊज खुर्द शिवारात महामार्गानजीक असलेल्या नाल्यात साचलेल्या पाण्यात अज्ञात इसमाचा मृतदेह हो आढळून आला आहे सदर इसमाचे मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असून त्याचा घातपात झाला की अपघात याबाबत शहर पोलीस अधिक तपास करत आहेत सदर इसमाचा मृतदेह हो ज्या ठिकाणी आढळला असून त्या जवळच एक अज्ञात बुलेरोचा चारचाकी वाहन आढळून आले आहे सदर वाहन ते इस्माची आहे की नाही हे पोलीस तपासाअंत समोर येणार आहे सदरची माहिती माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला असून सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला आहे सदर इसमाचा मृत्यू कोणत्या कारणानं झाला हा अपघात आहे की घातपात याचा तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत निर्भीड कोपरगाव न्यूज योगेशडोखे कोपरगाव